त्यातील ही 24 गावच्या उपसा सिंचन योजनेबाबतीत मी अनेक वेळा या ठिकाणी हा प्रश्न मांडत असताना शासनाशी पत्रव्यवहार केला, शासनाशी त्या ठिकाणी तारांकित प्रश्न केले, कपाती सूचना मांडल्या, लक्षवेधी केल्या, परंतु शक्य त्या जेवढ्या आयुध आहेत त्या सगळ्या आयुधांचा मी या ठिकाणी वापर केला, पण माझ्या आणि माझ्या या 24 गावच्या लोकांच्या हाती सध्या निराशाच पडलेली आहे. प्रशासनाला ज्या वेळेला मी जाब विचारला की या योजनेबाबत ज्या वेळेला विचारणा केली त्यावेळेला प्रशासनाकडून एकच उत्तर यायचं की ही अंतिम मान्यतेसाठी फाईल मंत्री महोदयांच्याकडे आहे, अंतिम फाईल मान्यतेसाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे आहे. परंतु आज या ठिकाणी गेले कित्येक महिने या ठिकाणी या फायली अंतिम मान्यतेसाठी मंजुरीसाठी 7-7, 8-8 महिने जर लागत असतील तर अध्यक्ष महोदय ही खेदजनक बाब आहे. मला या निमित्तानं सांगायचं आहे अध्यक्ष महोदय की माझ्या मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी भाग आहे, दक्षिणेतला दुष्काळी भाग आहे, तर या दुष्काळी भागासाठी आज अनेक पिढ्या आमच्या गेलेल्या आहेत. मला या निमित्तानं सांगायचं अध्यक्ष महोदय, आपल्याला व सभागृहाला विनंती करायची आहे की आज आम्ही दुष्काळात जरी जन्मलो असलो तरी आम्हाला दुष्काळात मरू देऊ नका, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतोय. कारण अशाच पिढ्या आश्वासन देत आजपर्यंत आमच्या गेलेल्या आहेत. त्यामुळं मला आता नक्की खात्री आहे की मी आशावादी आहे की माननीय मुख्यमंत्री व माननीय उपमुख्यमंत्री महोदय ही समस्या तातडीने आमची दूर करतील आणि या 24 गावातील नागरिकांना न्याय देतील.
प्रश्न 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 विचारा.
अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस प्रथम माननीय मुख्यमंत्री महोदयांची मान्यता अधिवेशन संपण्याच्या पूर्वी देणार काय? आणि दुसरा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मान्यतेनंतर त्वरित शासकीय प्रशासकीय मान्यता देऊन येत्या अधिवेशनात आवश्यक निधीची तरतूद करणार काय आणि नेमक्या किती कालावधीत आपण करणार आहे? आणि अध्यक्ष महोदय, अजून शेवटचा एक प्रश्न असा आहे की याचप्रमाणे मंगळवेढा तालुक्यात संबंधित पोट साठवण तलावाची रद्द झालेली प्रशासकीय मान्यता पुनर्जीवित करून त्यात आवश्यक निधीची तरतूद करणार काय?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय आमदार समाधान आवताडेजी यांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडलाय आणि वारंवार या 24 गावाच्या या योजनेच्या संदर्भात ते प्रचंड पाठपुरावा या ठिकाणी करतायत. माझ्याकडे मी विरोधी पक्षनेता असतानाही अनेक वेळा ते आले, आम्ही त्यावेळेस पत्र देखील दिले. दुर्दैवाने या संदर्भातली नसती तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांकडे अडली होती, कारण आपण एक 2016ला निर्णय घेतला होता की अशा प्रकारचं ज्या ठिकाणी पाणी वाटप जवळपास संपलेलं आहे अशा ठिकाणी जर नवीन योजना घ्यायची असेल तर ती मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने सुरुवात करावी, जेणेकरून थिन स्प्रेडिंग ऑफ रिसोर्सेस होणार नाही. आणि म्हणून त्या संदर्भातली सगळी कारवाई पूर्ण होऊन ती माननीय तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांकडे होती, काही कारणाने ती प्रलंबित राहिली, ही गोष्ट खरी वस्तुस्थिती आहे. पण मी आवताडेजींना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की या 24 गावाचा हा जो काही प्रश्न आहे ज्याचा तुम्ही पाठपुरावा करता आहात, अधिवेशन संपल्यानंतर 7 दिवसाच्या आत मुख्यमंत्र्यांची मान्यता याला घेण्यात येईल, त्यानंतर 7 दिवसाच्या आत कॅबिनेटची मान्यता याला घेण्यात येईल आणि या संदर्भातली जी काही आवश्यक तरतूद आहे ती तरतूद जर वेगळी करण्याची आवश्यकता पडली तर वेगळी करू, नाहीतर आहे त्या तरतुदीतून याच्या कामाला आपण मान्यता देऊ.